प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
बौद्ध धर्मावर अन्याय होत चाललेला आहे आणि जर अन्याय बंद करायचा असेल तर जुन्या इतिहासामध्ये जा. ज्या वेळेला बौद्ध धर्म गौतम बुद्धांच्या टायमाला जो होता तो नायनाट करण्यासाठी समाधान धर्मने बौद्ध धर्म नायनाट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. आज तुम्हाला माहिती आहे या ब्राह्मणांनी काय केलं आणि काय नाही. अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा आहे, आज आपल्याला माहिती आहे जे काही उघडे नागडे संत 5 करोड लोक आज त्या ठिकाणी आले होते. कुठे आले होते? कुंभमेळ्यामध्ये. या कुंभमेळ्यामध्ये 5 करोड लोक उघडे नागडे कसे होते कसे नाही, आणि त्या गंगेमध्ये पवित्र होण्यासाठी जेवढं त्यांनी पाप केलेलं आहे ते पाप काढण्यासाठी आंघोळी करण्यासाठी ते आले होते. विचार करा, अरे हे ब्राह्मण लोकांना कळायला पाहिजे, हे संत आहे, अघोरी भूत आहे का साधू आहे का माहिती नाही. मेलेल्या माणसाचं मटण ते खातात. सत्य मला बोलायला पाहिजे आहे. मेलेल्या माणसाचं लोक मटण खातात. आम्ही मेलेल्या ढोराचं त्यावेळेला खात होतो, आमच्यापासून लांब जात होते. अरे हे संत विंत मेलेल्या माणसाचं मटण खातात आणि उघडे नागडे हिंडतात आणि त्यांच्या तुम्ही पाया पडतात, त्यांचा सत्कार करतात, त्यांना गांजा आणून देतात, दारू आणून देतात, हे आणून देतात. मग अशा या संस्कृतीचं म्हणणं काय, समाधान संस्कृतीचं माहिती आहे, या भारत देशामध्ये बौद्ध धर्म राहता कामा नये, इथं हिंदू धर्म राहायला पाहिजे आहे. आणि हिंदूंचं राज्य या देशामध्ये चालण्यासाठी जे राजकीय पक्षाचे लोक प्रयत्न करतात आहे, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी आंदोलन करणं हे गरजेचं आहे. याच्यासाठी बौद्धांची ताकद दाखवायला पाहिजे, आदिवासींची ताकद दाखवायला पाहिजे, मुस्लिम समाजाची ताकद दाखवायला, फारसीची ताकद दाखवायला, पंजाबी लोकांची ताकद दाखवायला पाहिजे की आम्ही हिंदू नाही आहे. मग आम्ही हिंदू नाही तर या देशामध्ये अंधश्रद्धा चालणार नाही. अशा प्रकारचं सर्वांनी सांगितल्याशिवाय आपल्याला यांना धडा देता येणार नाही. या ठिकाणी आम्हाला जाहीर करतो की उद्याच्याला 2 मार्चला नाशिक या ठिकाणी आठवले साहेबांनी धम्म मेळा, जागतिक बौद्ध धम्म मेळा घेतलेला आहे. या ठिकाणी देशातील सर्व बौद्ध येणारच आहे, बौद्ध धर्माचे पंडित येणार आहे. याच्या मागचा उद्देश कसा आहे, आज त्या ठिकाणी सुद्धा देशाला दाखवून द्यायचं आहे. नाशिक या ठिकाणी देशातील जास्तीत जास्त लोक येणार आहे आणि जर कदाचित बौद्ध धर्माला जरी कोणी धोका देण्याचा प्रयत्न करीत असेल तर दोन जो प्रवेश केला आणि त्या ठिकाणीच हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आज महाथेरोंनी हा कार्यक्रम घेतला. असो काय असेल, ही नेता कामा लोकांचे कारण आम्ही राजकारणी लोक आठवल्याने ठिकाणी वतीने आमंत्रण दिले, त्यांना आमंत्रण दिले. जास्तीत जास्त बौद्धिस्ट लोक येणार आहे आणि ज्याला गट.
क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.